नारी सुरक्षा, नारी सन्मान, नारी स्वावलंबन, नारी मिशन, महिला भगिनींसाठी निर्भीड news channel, Nari Shakti news channel.
प्रतिभा जनहित फाउंडेशनच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी विधानसभा हवेली पुरंदर महिला अध्यक्षा सौ प्राचीदिदी शितोळे देशमुख यांनी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महायुतीचे पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला असल्याचं चॅनलला सांगण्यात आलंय. भेकराईनगरमधील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आणि इतर नागरिक सुद्धा यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात महिला भगिनींचा तसेच नारी संदर्भात आवाज उठवणारं निर्भीड न्यूज चॅनल NARI SHAKTI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.